सकाळी सकाळी आला बाबाचा फोन, काय म्हणते तर. हॅलो हॅलो बाबा, बोला.
बाई ललिता, अं, कशी आहे तुझ्या आईची तब्येत? म्हणजे पाय कशी आहे अं, आता ठीक आहे? ठणकतेच काय? अं, दवाई घेतली का मग काल?
हो बाबा, दवाई घेतली ना, तिकडून आलो आणि पाच साडेपाच वाजता दवाई घेवायला गेलो दवाखान्यात. माझी सासूही संग आलती, आम्ही तिघही जणी गेलो, दवा घेऊन आलो. मग संध्याकाळी जेवण खावण केलं ना, दवाई घेतली आहे ना, झोपली. तर आता चांगलं लागते म्हणते, पाय गी आता ठणकत नाही म्हणते, थोडासा आराम आहे.
असं असं, हा ठीक आहे. बाई ललिता, मी येऊन राहिलो, मी येतो म्हणतो आता दहा वाजेपर्यंत येतो मी. तर तू यायले नेवाले हं?
आजच बाबा झाले, भेटले का पैसे तुमचे?
हो बाई बाई हो, भेटले पैसे भेटले. तर मग कायले म्हटलं मग म्हणून आता येऊन जातो मी. आणि मग तिले घेऊन मी राहणार नाही बेटा, हो राहणार नाही मी, कामधंदे आहे. मी येतो आणि चहा पाणी घेतो आणि तू आईले घेऊन वापस येऊन जातो. हं?
बाबा तुम्ही बी राहू देते दोन तीन दिवस आईले तर.
कामधंदे सुरू झाले ना बाई, मग मा भाकरीचा वाखा होते ना, मा तिकून येऊन अजून करा लागते, पाण्या पावसाचं चूल पेटत नाही बेटा, मान आता वाखा होते ना बेटा, म्हणून येतो मी. हं?
ठीक आहे बाबा, मग या तुम्ही. मग मी सांगतो मग आईले तशी तयारी करून ठेवायला लावतो.
अं, हो हो बेटा हो.
ठेवतो बाबा.
हो ठेव ठेव.
अमाय धीरेचे बाबा चालले का हो दुकानावर आज तर लवकरच?
लवकर चाललो तर लवकर काऊन जातो, उसरा जातो तर मग अजून मागं फिरतो, उसरा काऊन जाता उसरा काऊन जाता.
मी तर गेल्या दोन वर्षापासून तुमच्या मागं भिडली हो, तरी तुम्ही माय काही ऐकलं नाही. आज कसं काय ऐकलं? आज सकाळीच चालले बापच दुकानावर काऊन?
अं, बस चाललो, लवकर दुकान उघडतो म्हणतो, मग ग्राहक चालले जाते मग आठ वाजताचे.
हो जा बापा जा, लवकर उघडा दुकान आणि पहा दहा वाजता साडे दहा वाजता घरी येऊन जा जा.
कायले एवढ्या लवकर येईन मी, बारा वाजता येईन मी.
नाही आज लवकर येता, मग बाबा येऊन राहिले.
अहो तर मग काय स्वागत करायला येऊ का मी? ते बाबा येऊन राहिले तर बसतीन घरी, ये आले का जेवण खाऊन देऊन देतो, बसू देतो घरी, मग येतो मी बारा वाजता.
राहीन नाही म्हणते, आले चहा पाणी घेतले का चालले जाईन म्हणे, म्हणून म्हणतो भेट तर झाली पाहिजे ना, जवळ आहे सोबत तर येऊन जाता तुम्ही.
थांबायला लावतो बारा वाजेपर्यंत, काय आले का चालले म्हणजे काय होईये, दहा वाजता येईन ना साडे दहा वाजता चालले जाईन काय काहीतरी ब बसायला लावतो, येतो मी बारा वाजता, मी काही लवकर येत नाही, बारा वाजता येईन मी.
असं का, बारा वाजताचे आम्ही बरं जा, बारा वाजताच येतो कपटी वानाचे.
हं? काय म्हणली?
काही नाही तुम्हाला नाही म्हटलं, जा ना तुम्ही. कंबर कंबरे दुखून राहिली आहे, काय झालं काय नाही तर.
बिंदू काऊन काय झालं, काऊन कणारून राहिली? हं?
काय माहीत हो, हे काय म्हणते, हे आपली कंबरच दुखून राहिली ना, गाडीत झोमू झोमूच आल्यावानी अशी कशी तरी दुखून राहिली बापा.
चालतं का दवाखान्यात? सांगू का आईले कंबर दुखते म्हणून? हं?
अं, नाही नाही ते दुखत असन थोडंसं असंच, धैर्य लगी घेतो का नाही, वर तर उचलतो का नाही, त्याच्यानं की दुखत असन. राहू दे ना आता, काय ले दवाखान्यात काय ले सांगता आत्या बाईले, आत्या बाईले सांगू नका आता, टेन्शनमध्ये येतील, राहू द्या.
मग जास्त दुखत असेल तर मग चाल दवाखान्यात. हं?
नाही नाही दवाखान्यात नाही, सकाळी उठल्याबरोबर दुखत असन नाही तर सकाळ सकाळ आहे की नाही, त्याच्यानं चहा घे घेईन तर बरं लागन.
बरं ठीक आहे, जाय मग उठ आणि बनव चहा. मग अशी अशी बसली बसली राहशील तर अजून कंबर दुखन मग तू. उठ बरं, उठ बरं, जराशी फ्रेश होय आणि बनव परत चहा पिऊन घेतो आणि पाच सगळे येले.
हो मी उठतो, मीच बनवतो आज चहा. झाली चांगली झोप लागली? झोप डसले का मच्छर गिच्छर? नाही बाई, मस्त झोप लागली, मच्छर नाही डसले, एक मच्छर नाही इथं, मस्त धुंदकार झोप लागली मस्त. मच्छर येऊच नाही देत मी कमऱ्यात. संध्याकाळी सहा वाजले तर खिडक्या लावून देतो, पडदे लावून देतो, मच्छर येतच नाही मग. आणि एकदम मग सकाळीच खोलतो. हो बाई, तुमचं पॅक पॅक आहे सगळं तर जमते, आम्ही कोणत्या खिडक्या लावा बापा, आमचं तर सगळं उघडंच आहे, दरवाजाही उघडाच ठेवा लागते. आई बाबाचा फोन आलता आता. असं असं काय म्हणे? येतो म्हणे तुला नेवाले. आ मले नेवाले तर भेटले का? तर पैसे भेटले म्हणे काय? आणि काही येते मग? हो पैसे भेटले म्हणे, तर आजच येतो म्हणे मग, कामधंदे चालू झाले म्हणे आता म्हणे, पैसे भेटले आज येऊन जातो म्हणे, दहा वाजेपर्यंत येतो म्हणे, आणि मग आजच चालू जाईन म्हणे मग. असं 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 येऊ दे येऊ दे, चांगलं आहे, मग चालली जाईन मग मी आजच. हो तर आराम लागला तुला पायाले? हो बाई थोडासा आराम लागला बाबा, ठणकले नाही रातच्या ना, गोळ्या खाऊन झोपली का? टाईमशीर घेता गोळ्या. हं? गोळ्या घेवायला बिलकुल हेरसानपणा करायचा नाही. एक महिन्याच्या गोळ्या दिल्या बरोबर एक महिना घे जा, आणि मग एक महिन्याबाद दाखव जा म्हणे. हां गोळ्या झाल्यावर का? हो बाई घेईन ना आता, टाईमशीर घेऊन घेईन गोळ्या, आणि मग अजून यावं लागेल नाही एक महिन्याबाद. हो आता डॉक्टरनं म्हणलं दाखव जा तर दाखवूनच देवा. हो मांड मग ललिता चहा गी मान. तुझे सासरे उठले का? हो उठले ना ते, आता तुम्ही म्हणजे नक्की करून घ्या, चहा मांडतोच मी. आम्ही करतो करतो आम्ही, मान चहा जाय. हो आई तू डायरेक्ट अंघोळ धुवून घे, मंजन झालं का मग नाश्ता, चहा नाश्ता. हो बाई हो करते आता ललिता नाही कामधंदे, पहिलच्यासारखी तर वागत नाही ना. करते, तिच्या मनावर आहे बापा, कधी तिचा रंग बदलन, काही रंग बदलू गिरगिट सारखी आहे ते, कधी चांगली न कधी वांगली. हा क्षणातच चांगली न क्षणात भऱ्यात वांगली. हा तिचा काही भरोसाच नाही बापा, कधी काय बोलन ना कधी काय करून ते. आता चांगली तर करून तर राहिली बा कामं, दोन चार दिवस झाले, आठ आठ दिवस मस्त करून राहिली, काही केलं नाही अजून आता. नाही सुधरण, येईन तिच्या लक्षात, धीरे धीरे येईन तिच्या लक्षात, परिवार समजन तिने. नाही तसं परिवार तर समजते दिले, समजते परिवार, पण काय माहिती तिच्या दिमागात कुठून कोणते किडे भरते तर काही वेगळंच करायला लागते ते. कोणाचा सांगासांगी ऐकते ते, कोणाचा हिरस करणं आहे तिच्या मनामध्ये, कोण ते घेतलं तर मी घेतलं पाहिजे, तो तसं केलं तर मी केलं पाहिजे, मला काहून नाही असं असं जीतपणा जास्त आहे तिच्या मनामध्ये न हिरसपणा, दुसऱ्याचा हेवा हे आहे तिच्या मनात, म्हणून ते तशी करते.
हम्म स्वभाव स्वभाव बाई, स्वभाव तर बदलू शकत नाही आपण, नाही का? हो ना बाई, तसं नाही तर काय, तर स्वभाव बी बदलू शकत नाही आणि सून बी बदलू शकत नाही, काय फायदा? हा दुसरे तशीच भेटली तर <laughs> त्याच्यापेक्षा आहे ते आहे बापा, जाऊ दे. <laughs> हो बाई मस्त आहे, चांगलं आहे. चला मग तुम्ही घासता का पहिले जातात? मी जाऊ घासू मी. जा ना तुम्ही घासून घ्या पहिले, जा अंग बी धुवून घ्या, मग भाऊ येतील काय तर. हो तिकडे वसरीत तर जागा होती व, चांगले झोपले असते मस्त. तर मागच्या वेळेनं आले होते तर मामाजी तुम्ही माय बाबा कसे झोपले होते तसे तिथंच झोपले असते तर. नाही इकडे मागं येऊन झोपले. लागली मग झोप? मच्छर डसले असतील नाही? झोप नसेल लागली.
नाही लागली झोप, मस्त झोप लागली. मच्छर नाही काही नाही, वारा सुटला होता मस्त, वाऱ्यानं मच्छर अंगावर बसलेच नाही, मस्त झोप लागली.
जवाई व्हा तर जवायासारखे वागा ना. हं? असं काही बी कुठेही झोपा कुठेही उठा असं चालते काय? शोभते का जवायाला असं?
जवाई हो कोणता महाराजा हो का कुठचा महाराजा आला राजगद्दी टाका, हं जवाईच हो ना, त्याच्यात काय एवढं मोठं. मला कुठेही झोप लागते, कुठेही झोपतो मी, त्याच्यात काही मला लहानपणानं मोठेपणा नाही आहे, कुठेही झोपतो मी.
हो उठा मग, करा मंजन घेईन, चहा बनवतो.
आता तयारी कर, आता जेव्हा खावाचं पाहू नको, हं तर नाश्ता बनव, काही पोहा गी बनव आणि चहा बनव आणि पटकन तयारी कर. ठीक आहे, तुला घरी सोडून देतो आणि तिकडून मला अजून कामावर जावं लागते माझ्या ऑफिसले. ठीक आहे.
ठीक आहे ना, तरी मग आई बाबा जेवासाठी म्हणतील ना, जेवण करून जाऊ.
उशीर होईल ना मुले, सुट्टी राहिली असती तर काही फरक नाही पडला असता, गेलो असतो संध्याकाळपर्यंत. पण मला तिकडे ऑफिसवर जायचं आहे, मला ऑफिसला जायचं आहे, त्याच्यानं म्हणून राहिलो. तुला घरी सोडून देवाचं आहे, तुला घरी सोडून देतो आणि मग ऑफिसमध्ये जातो, तर मग टाईम होईल, मग हाफ डे लागेल माया.
लागू लागला एका दिवसात, एका दिवसानं काय होऊन राहील हलकं भारी, हाफ डे करून घेता एक दिवस, कोणतं घडी घडी येतो आपण.
नाही करतो तयारी करतो आणि चाल पटकन, मग जेवायचं आहे बनवायचं तर बनव पटोपट, दहा वाजता निघून जाऊ जेवण खाऊन करून.
हो ठीक आहे, मी करतो, बात बात करतो मी.
टिफिन बनवून घेतो काजल.
हो टिफिन बी बनवून घेतो. हम्म, काय झालं ना काय नाही तर बापा काही समजून नाही राहिलं आता मला. उठली तेव्हापासून नीरा बापा काच काच का हे दुखून राहिलं नीरा कंबर, काऊनच दुखून राहिली तर. काऊन हो बिंदुताई काय झालं, काय दुखून राहिलं? अव ललिता हे कंबर होय हो, राव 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 दुखून राहिली बापा. उठली तेव्हाच दुखून राहिली, झोपून उठली बसली तर दुखायलाच लागली, एकदम कडकड दुखून आली. अजून थांबते, अजून दुखते, अजून थांबते, अजून दुखते. बिंदुताई आला तर नाही तुमचा डिलिव्हरीचा टाइम? होते तर नाही डिलिव्हरी? चला दवाखान्यात चला पटकन. नाही हो ललिता भयाडे, कंबर दुखल्यानं डिलिव्हरी होते का हो? पोट दुखते ना डिलिव्हरी होते तर. तो तर पोट दुखत होतं. अरे हो हो ताई, पण कंबर बी दुखते ताई, कोणाकोणाची कंबर दुखते पहिले. माई एकदम पोट दुखून आलं, पण कोणाकोणाची कंबर दुखते. तर तुमच्या बाबतीत असं असन, तुमची कंबर दुखन पहिले. नाही नाही हो ललिता, अजून पंधरा दिवस बाकी आहे अजून.
आताच कुठं ते कंबर अं, दुखत असं अशीच. पाणी गिनी पेत जाऊ बिंदुताई, पाण्याची कमतरता झाली म्हणजे बी कंबर दुखते. पाणी पेत जा बापा, हा नाही तर बस होईन आफत. बोल नको, कुलूप लाव तोंडाले. हे घे चहा ब- बनवला मी ना, चहा देऊन दे सारे, मला दे एक कप. अ, बरं मग तुम्ही कायले आले चहा बनवाले इथं? आराम करा ना, मी बनवतो. तुम्ही इथं बनवून तर राहिली होती ना. अ, ते भाऊजी म्हणते आता बसली राहू नको म्हणते, जेवढी बसशील तेवढं अजून दुकान म्हणते तो, तर जराशी इकडे तिकडे हालडुल होय म्हणते, तर दुखणार नाही म्हणते. म्हणून आता चहा पिवावले आली, बनवाले आली मी. तर काय तुले म्हणून तू झाडू गिडू लावत होती तिकडे, म्हटलं मीच बनवतो चहा आणि पिऊन घेतो गरम गरम, कंबर दुखणं बंद होईल. इकडे तिकडे मीर म्हणते भाऊजी, तर तुम्ही इकडे तिकडे इकडे तिकडे चालत राहा ना. नाही ते बसा चाला बसा चाला, कामं कायले करायला आले तुम्ही? कामं नका करू. चहा मला मला सांगा चहा पाहिजे तर मी बनवून देतो तुम्हाला. जे बी काम आहे तुम्हाला काही खावायचं आहे मला सांगा, तुम्ही काम नका करू बिलकुल, फक्त इकडे तिकडे चालत राहा, फक्त चालत राहा फक्त. हो बापा घे मग घे, गाड बरं चहा आणि दे सारायले. हो बसा तुम्ही तिकडे बाहेर जा, बसा चाला काही करा, मी आणतो चहा तुमच्यासाठी. आण बाबा आण. तर तिनं केलं माया तर मी बी करतो तिचं फिट्टम फाट. तिचे उपकार मायावर नाही, माया उपकार तिच्यावर नाही. नाही तर म्या केलं ललिताचं, ललितानं माया केलं नाही, असं व्हायचं होय. फिट्टम फाट करून देतो ना सगळं, फिटलं फिटून देतो मी करतो.
राहिले असते तर जवाई बुवा, तर एक रात राहिले असते अजून, आज दिवसभर तर आणलो असतो भाजी गिजी आंबे गिंबे. मामाजी आज आता सुट्टीचा दिवस राहिला असताना तर मी नक्कीच राहिलो असतो. ऑफिसला अर्जंट जायचं आहे म्हणून तर निघायचंच आहे, तरी हाफ डे पडनच तरी असं वाटतेच मला.
जा आरामानं, हाफ डे पडला एक दिवस तर काही फरक नाही पडत एका दिवसानं.
नाही मामी तसं नाही, आपलं माय काम थोडंसं अलग आहे. काय अलग आहे जवाई बुवा, आता रात्री चालले आणि सकाळी चालले, पाहुणचार बी नाही करा करू देत. पाहुणचार काय मामाची पाहुणचार झाला ना पाहुणचार, तर तेव्हा मागच्या वेळेनं दोन दिवस थांबलो ना, झाला पाहुणचार. नेहमी नेहमी पाहुणचारच काय. ते कसं असते जवाई बुवा, तुम्ही जवाई व्हा, जवाई दहा वेळा आले ना तरी पाहुणचार कराच लागते, आम्ही करतोच. हम्म चालन चालन, मी काही दुसऱ्या जवळसारखा नाही हाव का पाहुणचार केला काहून नाही म्हणून रुसन रुसणं फुगणं आपल्याला जमतच नाही, आपलं फ्री माइंड बिलकुल मस्त. हो जवाई बुवा ते तर दिसूनच येते म्हणा, तुमच्या वागण्यातूनच दिसून येते. तसे तुम्ही एकदम असे मोकळे स्वभावाचे आहे, चांगले आहे, मस्त चांगलं आहे, ठीक आहे. आरामानं जा मग हळूहळू सावकाशपणे. पहिले मग काय काजलला सोडून देता का पहिले? हो मामाजी, पहिले काजलले घरी सोडून देतो, नंतर मग मी ऑफिसला निघतो.
काजल फोन करजो बाई, गेली पोहोचली का?
हो काजल फोन कर जा, फोन करत राहत जा, तुम्ही तर विसरूनच जाता फोन करायला. मीच करतो तेव्हा तुम्ही हॅलो म्हणता. मला कनी मामी आठवणच नाही राहत, कामा कामामध्ये पुरा टाइम चालला जाते ना. आता अजून मोठ्या जाऊची डिलिव्हरी झाली म्हणजे तो अजून कामं होईन आम्हाला. किती कामं असले तरी काजल आपल्या स्वतःसाठी वेळ काढा, निरा कामामध्ये झोकून द्यावा काय आपल्या जीवाले? हं? हो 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 मामी.
बरं चला मग मामाजी निघतो आम्ही, मामी मामीजी निघतो मग आम्ही.
हो हो जवाई बुवा, हो निघा, जा सावकाश जा. हं? हो हो चल काजल.
आई बाबा काळजी घ्या हं? थोडंसं काही वाटलं का दवाखान्यात चालले जा हं?
हो बाई काजल, आम्ही घेतोच काळजी घेतो, तूही काळजी घे. हं? जवाई बुवा लक्ष देत जा जरासं काजलवर बी, हं? आणि स्वतःवर बी. हो मामाजी ठीक आहे, आहे ना सगळे आहे घरी, एकटे थोडी आहे काजल. बरं चला निघतो. हो हो
फोन करा मग काजल, पोचल्या का फोन कर जा. हो हो मामी करतो, पोचली का करतो मग फोन. हम्म चला मग आता आपण बी राहता.
चालतं नाही तर काय तर काय राहून काय करता आता, चला चल आपण बी बाई. अं, बापू आम्ही बी निघतो मग आता. ह तू राय, तू कुठं चालला राय तू आजच्या दिवस, उद्या जाजो सोमवारी जाजो सोमवारी. तू कुठं चालतो निघतो बापू, आण तू भाजी गिजी मस्त राय आता तू. काय बापू तुम्ही बी आता मध्ये राय म्हणता, आता माया दिवस टाकता काय? हा दिवस कट्या बनवता काय म्हणजे तर बापा. हो राय, जाऊ नको. ठीक आहे बापू ठीक आहे, राहतो राहतो.
बिंदू काहून व काय दुखून राहिलं?
हा आता बाई कंबरच दुखून राहिली, कंबरच खूप खूपच दुखून राहिली.
काहीपासून दुखून राहिली?
आता सकाळी उठली तेव्हापासून, उठल्या उठल्याच दुखायला लागली.
जास्त कडकड दुखते का बाई? एकदम कडकड दुखून येते का मागून?
हो काकू खूपच दुखून येते, कडकन अशी असं असं- असं मोडून नाही देत, अशी असं तट्ट बसा लागते दुखून आली का.
बाई समोता बाई होते वाटते डिलेवरी.
होते का डिलिव्हरी माहीत पडन बा. काय आता पोट तर नाही दुखत, पोट दुखते का हो, बिंदू? नाही आता बाई पोट नाही दुखत, पोट जराही नाही दुखून राहिलं, पण कंबरच दुखून राहिली.
नाही बाई समोता बाई होईन डिलेवरी संध्याकाळपर्यंत होईन. कंबर दुखून येऊन राहिली ना होईन, मला तर वाटतेच.
अं, पाहू पाहू जेव्हा पोट दुखन का नाही तर सांगजो बिंदू, लवकर सांगजो पोट दुखलं का. हं? पोट दुखलं का मग जाऊ दवाखान्यात. हो पोट दुखलं का सांगन मी.
बाई पपई गी चारा तिले, पपई पिकलेली बोलावा आणि द्या तिले एक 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 चिरी आणि जेवत जेवण द्या तिले चांगलं. संध्याकाळवरी वाटतेच मले पपई ना गरम आहे ना, जास्त सुटत सुटत येईन धागे.
हो सांगतो मोहनले सांगतो बरं, आणून घेईन पपई.
ललिता स्वयंपाक कर लवकर, तिले जेवायला दे. हां दोन दोन घंट्यानं एक एक पोळी जसं तसं धकते तसं तसं दे तिले.
हो देतो ना त्या बाई, देतो ना.
आणि पपई बी थोडी थोडी खात राहायचो बाई, हं? तुले हलकं जाईन म्हणून म्हणतो बाबा.
हो खाईन.